यावर्षी अवकाळी पावसाने सर्वत्र दाणादाण उडवलेली असतानाच कणकवली आचरा राज्यमार्ग 181 हा देखील या अवकाळी पावसामुळे अंशतः सध्या बंद झाला आहे. मात्र या रस्त्याचे गेले वर्षभर सुरू असलेले काम व पुलाचे अपूर्ण काम ठेवून इतर कामे करण्यावर ठेकेदाराने दिलेला भर यामुळे अक्षरशः नागरिकांना कलमठ कुंभारवाडी मार्गे वळसा मारून आचऱ्याच्या दिशेने किंवा आचऱ्यावरून कणकवलीच्या दिशेने यावे लागत आहे. या संपूर्ण प्रश्नावर जर पाहिले असले तर सुस्तावलेला विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्षाशी ठेकेदाराची असलेली जवळीक यामुळे या जनतेला या प्रश्नावरून होणाऱ्या त्रासाला सध्या कोणीच वाली नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान हे काम लवकरात लवकर पूर्ण करायचे होते, परंतु अवकाळी पावसामुळे काम अपूर्ण राहिले असे स्पष्टीकरण उपअभियंता सार्वजनिक बांधकाम यांच्याकडून देण्यात आले. मात्र पर्यायी रस्ता वाहून गेला व राज्यमार्गासारखा महत्त्वाचा वाहतुकीचा रस्ता बंद झाला व या साऱ्यामुळे जनतेला त्रास झाला, याची जबाबदारी घ्यायला मात्र सध्या कुणी तयार नसल्याचे चित्र कणकवली आचरा रस्त्याच्या प्रश्नावर निर्माण झाले आहे. विकासाच्या नावाखाली अनेक कोटींची कामे घेऊन राज्यमार्गासारख्या महत्त्वाच्या रहदारीच्या रस्त्याला कोणी वाली नसल्याने याकडे कोणी गांभीर्याने पाहणार आहे का, असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. कणकवली आचरा हा राज्यमार्ग असल्याने या रस्त्यावर यापूर्वी वाहतूक व असलेली वर्दळ विचारात घेता पावसाळ्यापूर्वी वरवडे नदीवरील पुलाचे काम पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र या प्रश्नी अपेक्षा भंग करत ठेकेदाराकडून रिटर्निंग वॉलची कामे प्राधान्याने करण्यावर भर देण्यात आला होता. तसेच या रस्त्याची कामे अर्धवट ठेवत पुलाच्या मुख्य कामाकडे दुर्लक्ष झाल्यानेच हा प्रश्न निर्माण झाला आहे. सोयीस्कररित्या झालेला दुर्लक्ष विचार केला असता याचा जनतेला सध्या त्रास होत असून आचरा रस्त्याचे काम हे बजेटमध्ये मंजूर आहे व पुलाचे काम हे नाबार्डकडून मंजूर आहे. रस्त्याच्या कामासाठी 26 कोटीची निविदा मंजूर करण्यात आली असून पुलाच्या कामासाठी 8 कोटीच्या कामाला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मात्र एकीकडे कोटीच्या कोटी उड्डाणे करत असताना जनतेला मात्र कलमठमधून आचरा रस्त्याला वळसा घालून जावे लागत आहे व त्याचा त्रास, मनस्ताप हा जनता व वाहन चालकांना होत आहे. उपलब्ध माहितीनुसार संबंधित ठेकेदाराकडून कोट्यवधीची कामे टेंडर भरण्यात आली, कामे घेण्यात आली, मात्र अनेक कामे आजही अपूर्ण आहेत. हे काम अवकाळी पाऊस अचानक आल्याने अपूर्ण राहिले असा दावा ठेकेदार व त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत असल्याचे चर्चा आहे. मात्र हा दावा करत असताना रस्त्याच्या वाहतुकीचे व रस्त्याच्या कामाचे गांभीर्य ठेकेदार व प्रशासनाला नव्हते का? अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर जवळपास 4 दिवसांनी नदीला पाणी आले व त्यानंतर पर्यायी रस्ता वाहून गेला. तोपर्यंत बेफिकीर राहिलेल्या प्रशासन व ठेकेदार यांना या प्रश्नी गांभीर्य नव्हते का, हा देखील सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. दरम्यान अवकाळी पाऊस सुरू होण्यापूर्वीच प्राधान्याने पुलाचे काम गतीने रात्रंदिवस सुरू करण्याची गरज होती, मात्र ती या कामाच्या ठेकेदाराकडून तशी गती घेताना दिसलेली नाही. अनेक कामांचा ताण व उदासीनता यामुळे ऐन पावसाच्या तोंडावर या कामाचा अक्षरशः बोजवारा उडाला असून त्यातच पर्यायी रस्ता सुरू असताना या मार्गावर अक्षरशः रस्ता चिखलमय झाला होता. आता पावसाने उघडीप घेतल्यानंतर हे काम पूर्ण करणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे म्हणणे आहे. मात्र आपल्या चुकांवर पांघरून घालण्यासारखा हा प्रकार असून अशा प्रश्नांवर जनतेचा आवाज उचलून धरण्याची गरज असताना विरोधी पक्ष हा देखील सध्या सुशेगात स्थितीत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. तर सत्ताधाऱ्यांकडून या प्रश्नावर आवाज उठवण्याची अपेक्षा सध्या तरी नाही, परंतु जनतेच्या सोयीसाठी इतर वेळी अन्य प्रश्नांवर घेराव घालणारे, मोर्चा काढणारे, पत्रकार परिषदा घेऊन आरोप करणारे राजकीय नेते मंडळी आता कुठे राहिली असा प्रश्न जनतेतून उपस्थित केला जात आहे. अवकाळी पाऊस, हवामान विभागाचा अंदाज व त्या अनुषंगाने वातावरणात घडणारे बदल हे विचारात घेता या कामाबाबत गांभीर्याने तत्परता दाखवण्याची गरज होती. मात्र अशी हे अंदाज हवामान विभागाकडून ज्याप्रमाणे अंदाज बांधले जातात तेच अंदाज खोटे ठरतील असे आपला बेफिकिरी अंदाज बांधून या कामाला केलेली दिरंगाई ही सध्या जनतेला त्रास देण्यास कारणीभूत ठरल्याचं समोर येत आहे. त्यामुळे याबाबत संबंधितांवर कारवाई होणार का? जनतेला होणाऱ्या त्रासाची जबाबदारी कोण घेणार? तसंच या प्रश्नी हा रस्ता वाहतुकीला चालू केव्हा होणार, असे यासह अनेक प्रश्न कणकवलीसह आसपासच्या भागातील जनतेतून उपस्थित केले जात आहेत व जनतेच्या या माफक प्रश्नांची उत्तरे प्रशासन व ठेकेदार लवकरच कामाच्या माध्यमातून देतील अशी अपेक्षा आहे. मात्र ही अपेक्षा पूर्ण होते की नेहमीप्रमाणे ठेकेदार व प्रशासनाकडून भ्रमनिरास होतो ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.